अभिलेख उपलब्ध नसल्याने दुसऱ्यांदा चौकशी रखडली. तक्रारकर्त्यांना पुन्हा तारीख पे तारीख. लोहारा ग्रामपंचायतमध्ये अपहार प्रकरण. बाळापूर तालुक्यातील लोहारा ग्रामपंचायतचे सरपंच सचिव यांनी संगनमत करून 15 वित्त आयोग अंतर्गत मिळालेल्या निधीची उधळपट्टी करून दुरुपयोग केल्याचा आरोप माजी उपसरपंच हिम्मतराव तायडे यांनी केला होता. गावात विकासकामे कागदोपत्री दाखवून लाखोंचे देयक तत्कालीन सचिव गजेंद्र बाळापुरे, सरपंच प्रवीण मोरे यांनी हडपल्याचा आरोप माजी उपसरपंच तायडे यांनी अमरावतीच्या विभागीय आयुक्त आणि अकोला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे दिलेल्या तक्रारीतून केला होता. या प्रकरणी चौकशी करून अहवाल सादर करण्याचे निर्देश जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी यांनी बाळापूरच्या गटविकास अधिकाऱ्यांना दिले होते. परंतु 6 महिने उलटूनही चौकशी करण्यात टाळाटाळ करून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न होत होता. त्यामुळे तक्रारकर्ता तायडे यांनी तत्कालीन विस्तार अधिकारी यांच्यावरही तक्रारीत गंभीर आरोप केला. मात्र पंचायत समिती बाळापूर येथील अधिकारी चौकशी करण्यात टाळाटाळ करीत असल्यामुळे तक्रारकर्ता यांनी अन्नत्याग आंदोलन करून अमरावतीच्या विभागीय आयुक्ताकडे धाव घेऊन तक्रार करणार असल्याचे तक्रारदारांनी सांगितले होते. अखेर 6 महिन्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी गटविकास अधिकारी यांना समिती गठीत करून चौकशी करण्याचे आदेश दिले. बाळापूर पंचायत समितीचे विस्तार अधिकारी गंगाधर गुंडेकर, MA. Garudas, लेखा अधिकारी संजय राठोड, शाखा अभियंता बांधकाम हे चौकशीसाठी लोहारा ग्रामपंचायत भवनात 2 वेळी पोहोचले असता चक्क ग्रामपंचायतमध्ये अभिलेख उपलब्ध नसल्याने समितीला पुन्हा चौकशी न करताच जावा लागले. समितीच्या आदेशावरून पुन्हा त्यांनी तत्कालीन सचिव यांनी दप्तर आणि चार्जपट्टी 3 दिवसात उपलब्ध करून देण्याचे पत्र दिले. मात्र दप्तर आणि चार्जपट्टी सचिवांनी दिली नाही, तर ही चौकशी होणार की नाही याकडे गावकऱ्यांचे लक्ष लागले आहे.
सीताराम तायडे. मी तक्रार दिली असता 15 वित्त आयोगातून सरपंच सचिवाने संगनमत करून लाखो रुपयाचे देय हडपले असून या संदर्भात मी तक्रार दिलेली आहे. तक्रारीच्या अनुषंगाने पंचायत समिती बाळापूर येथे समिती गठीत करून दोन वेळा चौकशी समिती गठीत झाल्यानंतर चौकशी करण्याकरता आले असून ग्रामपंचायत रेकॉर्डला कुठलाच रेकॉर्ड उपलब्ध नसल्या कारणामुळे आणि प्रभार तत्कालीन सचिवाने प्रभार दिला नसल्यामुळे याची चौकशी करण्यात आलेली नाही. परंतु सचिवाने लेखी पत्र दिले, 3 दिवसाच्या आत रेकॉर्ड उपलब्ध करण्यात यावा अशा सूचना दिलेल्या आहेत.
चौकशी अधिकारी
आज ग्रामपंचायत लोहारा इथं 15 वित्त आयोगाची तक्रारीची चौकशी करता आल्या असता तत्कालीन जे सचिव होते त्यांनी आतापर्यंत श्री मुंद्रे यांना चार्ज दिला नाही, त्यांना चार्ज अजून मिळाला नाही, त्याच्यामुळं सदर प्रकरणाची चौकशी आज करता आली.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.